नमस्कार. राष्ट्रीय मानवाधिकार आर टी I संघटन भारत जळगाव शहरातून आमचे सर्व पदाधिकारी वृक्ष लागवडीच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने आज एक अ, श्रमदान आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या श्रमदानातून एक रोपवाटिकेचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलेला आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद आमच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आणि यासाठी विशेष सहकार्य आमच्या सर्वांचे आवडते राजपूत सर आपलं यांनी आम्हाला अ, मुला अनमोल असं सहकार्य केलेलं आहे. तसेच आमचे युवा प्रकोष्ठचे युवा अध्यक्ष राज्याचे बापूसाहेब बोरसेसाहेब आणि सर्व जिल्ह्यातील मान्यवर जिल्हाध्यक्ष आमचे डॉक्टर राजेश महाजन सर, महामंत्री साहेब, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, पर्यावरणाचे अध्यक्ष, सर्वच अ, पदाधिकारी इथं उपलब्ध आहेत आणि खूप चांगलं नियोजन आज पार पडलं आहे. उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी आज जो आपला अनमोल असा वेळ इथं देऊ केलेला आहे त्यानिमित्ताने मी सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
पर्यावरणाच्या ह्या पूरक अशा कार्यक्रमासाठी जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये लागवड होते झाडांची, त्याचीही पूर्वतयारी करण्यासाठी ही सगळी मंडळी अगदी जीवानिशी, अगदी अगदी तळमळीने सगळे उपस्थित आहे. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात येणाऱ्या पर्यावरणाच्या या संकटासाठी अगदी चोख आणि अगदी दिलदार पद्धतीने लढा देण्यासाठी कंबर कसण्याचं हे काम जे आहे ते ही आमची सगळी मंडळी जी आहे ती करतीये आणि करणार आहे पुढे. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
राष्ट्रीय मानवाधिकार एवं आर टी I संघटन भारत सरकारच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील सर्व जिल्हा कार्यकारिणी टीम मागच्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे नर्सरीमध्ये आम्ही आज आलेलो आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही आज झाडांचे नियोजन जिल्ह्यामध्ये आम्ही कसं करू, शहरात कसं करू, त्या अनुषंगाने आज सर्व इथे जमलेले होते. आणि त्या अनुषंगाने आज आमच्या जिल्ह्याचे जे आहेत श्री बोरसे बापू, माननीय महाराष्ट्राचे युवा प्रकोपचे अध्यक्ष, त्याच पद्धतीने माननीय महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष श्री भिकन महाजन सर सर आज इथे उपस्थित आहेत आणि यांनी आज आपला अमूल्य वेळ, वेळातला वेळ काढून इथे येऊन या ठिकाणी समजून घेतलं आपल्याला जिल्ह्याभरात कसं काम करायचं आहे, जिल्ह्याभरातल्या रोप वृक्षारोपणासाठी काय काय आपल्याला योगदान द्यायचं आहे किंवा आपण काय काय करू शकतो, सर्वांनी जबाबदारी रीतीने पार पाडली आहे. एक घर एक झाड, एक घर एक झाड ही संकल्पना आपण राबवणार आहोत. हो, घराच्या प्रत्येक कुटुंबातले पाच सात जण असतात, त्यांनी एक झाड जगवण्यास काही अडचण नाही. हा संदेश आपण पूर्ण सहकाराच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून आपण सर्वांना भेटून हा संदेश आपण देणार आहोत. आणि
धन्यवाद. पाहत रहा एटी न्यूज.